रामकृष्ण हरी मंडळी, आपण चालू भरडधान्य दालनकडं. आपली संस्कृती राळा बघा ही कसा आहे, हिरवा सामा आणि भगर वरही असं शेती अजून आपण अजून आहेत नाही कोकण भागाकडे आपण भरडधान्य शेती बघा ही कसं आपण हे मळणी करणं, हे उपणणं, असं आपण गावाकडे कसं असते बघा सेम तसं पद्धतीनं दाखवणे. तशी बघा डंकात बडवणे, चाळणी करणं, जात्यावर ते अहो तुळशीला पाणी घालणं, असं संस्कृती आपली दाखवणारं दृश्य होतं, मस्त होतं. आपली संस्कृती दाखवून देण्याचं हे आता हे संपत चालले नाही, त्यांना हे दाखवणं गरजेचं आहे लोकांना. हे बघा पापड वाळवणे मस्त होतं. बघा हे घरं बिरं बांधून कसं काय काय. मग काय आम्हाला तेवढ्यात विकेदा गाठ पडलं, आम्ही जेवाय बसलेलो तेवढ्यात आम्हाला गाठ पडलं. मग या म्हटलं जेवायला, बघा जेवाय पण आले त्याने. व्हिडिओ आवडला असला तर नक्की कमेंट करा आणि परत भेटू पुढच्या भागात, पुढच्या ब्लॉगमध्ये. धन्यवाद.